लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
मागच्या 10 वर्षापासून या राज्यामध्ये महायुतीचं सरकार राज्य करतं आहे. 2014 साली बारामतीच्या ठिकाणी धनगर समाजाने ST आरक्षणासाठी आमरण उपोषण धरलं होतं आणि त्यावेळेस तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री 2014 साली देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी बारामतीच्या त्या उपोषणाच्या ठिकाणी शब्द दिला होता की पहिल्या अधिवेशनामध्ये धनगर समाजाला STचं आरक्षणचे सर्टिफिकेट तुम्हाला देण्यात येतील. आज 10 वर्ष होऊन गेले, महायुतीचं सरकार आहे राज्यामध्ये. मागच्या 6 दिवसापासून या ठिकाणी 6 उपोषणकर्ते जीवाची बाजी लावून धनगर समाजाला STचं सर्टिफिकेट मिळावं याच्यासाठी उपोषण करतायत. निश्चितपणे मागच्या 10 वर्षामध्ये फक्त चर्चा झाल्या, बैठका झाल्या, तीच सारखी एक समिती नेमली आणि त्याच्यातून फलित काही मिळालेलं नाही. निश्चितपणे लवकरात लवकर धनगर समाजाला STचं सर्टिफिकेट मिळावं, ती अंमलबजावणी सरकारने करावी, नसेल तर भविष्यकाळामध्ये या महायुतीच्या सरकारला याची किंमत मोजावी लागेल.
काय तुम्हाला अडचण सांगितली जाते?
प्रत्येक वेळी वेगवेगळी कमिटी नेमली जाते, कमिटीचा अहवाल येतो आणि कमिटीच्या अहवालानंतर वेगवेगळी कारणं दिली जातात. निश्चितपणे याचा काहीतरी तोडगा काढणं गरजेचं आहे. यासोबत राज्यामध्ये मराठा समाजाचं आरक्षणाबद्दल आंदोलनं चालू आहेत, मुस्लिम समाजाचे लोकांची मागणी आहे, लिंगायत समाजाची मागणी आहे, महादेव कोळी समाजाची मागणी आहे. निश्चितपणे सरकारने या वेगवेगळ्या समाजाच्या मागण्यांकडे लक्ष घालून लवकरात लवकर ते प्रश्न मार्गी लावावेत अशी सर्वच या तमाम महाराष्ट्रातील जनतेची ही मागणी आहे.
आज 6वा दिवस आहे. आपण बघितलं असेल की मनोज जरांगे यांचं आंदोलन सुरू झालं की मुख्यमंत्र्यांनी अख्खं शिष्टमंडळ पाठवलं होतं, स्वतः मुख्यमंत्री गेले होते, मात्र इथे तसं होताना दिसत नाही, तब्येत खालावत चालली आंदोलन करताना, काय सांगतो?
निश्चितपणे प्रत्येक समाजाची मागणी असते, त्या समाजाच्या मागणीकडे सरकारने लक्ष देणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने धनगर समाजाची मागणी आहे आणि धनगर समाजाकडे सरकार ज्या पद्धतीने लक्ष द्यायला हवं आहे त्या पद्धतीने लक्ष देत नाही. मला वाटतं भविष्यकाळामध्ये याची किंमत या सरकारला चुकवावी लागेल.
तुमची शेकाप काय आता भूमिका असणार?
शेतकरी कामगार पक्षाची नेहमीच भूमिका ही असते की बाबा ज्या गोरगरीब जनतेच्या मागण्या आहेत त्या गोरगरीब जनतेच्या पाठीशी उभं राहणं. आज मागच्या काही वर्षापासून धनगर समाजाची ही STचं सर्टिफिकेट मिळावं या संबंधित मागणी आहे. निश्चितपणे आपण त्यांना पाठिंबा देतोय.
सरकार अशा फसव्या योजना काढून सरकार समाजाची फसवणूक करत असं वाटतं.
100% मागच्या 10 वर्षापासून हेच चालू आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.